Ratnagiri Today, रत्नागिरीकरांचा बुलंद आवाज.
नमस्कार. आज आपल्यासोबत आहेत दर्शन महाजन. दर्शन महाजन हे असे व्यक्तिमत्व, shivsena पक्षफुटीपूर्वी आमदार योगेशदादांचे कट्टर समर्थक म्हणून एक वेगळी ओळख होती. मात्र shivsena पक्षफुटी नंतर त्यांनी उबाठा शिवसेनेत राहणं पसंत केलं आणि याच दरम्यान त्यांनी आपल्या कट्टर समर्थक ज्यांचं समर्थन ज्यांचं करत होते अशा योगेशदादांवर लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान टीका टिप्पणी देखील केली. मात्र अवघ्या काही दिवसातच विधानसभा निवडणुकीपूर्वी त्यांनी पुन्हा एकदा shivsena पक्षात पक्षप्रवेश केला. आज आपल्यासोबत आहेत दर्शन महाजन आणि आपण जाणून घेऊया नक्की या टीका टिप्पणी करण्यामागचं कारण, त्यांनी पक्षप्रवेश करण्यामागचं कारण काय होतं. नमस्कार दर्शनजी.
जय महाराष्ट्र.
तुम्ही उबाठा पक्षामध्ये शहर प्रमुखपदी कार्यरत होतात, त्यावेळेस तुम्ही तुमच्या लाडक्या योगेशदादांच्यावर देखील जहरी टीका केली होती, काय सांगाल त्याबद्दल?
कसं असतं, संघटनेचं काम करत असताना मी एक ठाकरे घरावर प्रेम, त्या प्रेमापोटी आहे तिथे थांबलो आणि संघर्षकांनी उबाठाला बळकटीकरण देण्याचं काम केलं. मात्र संघटनेने एक जबाबदारी दिली असताना त्या पदाला पूर्णपणे न्याय देत असताना आज आमच्यासमोर विरोधक बघायला गेलं तर हे योगेश दादा हे होते, त्यामुळे त्यांच्यावर टीका करणे मला भाग होतं. त्याशिवाय संघटना वाढूच शकत नाही.
पण तुम्ही टीका करताना अनेकदा जाहीरपणे 50 ओके, एकदम ओके या शब्दात देखील टीका केलेली आहे. त्याचे व्हिडिओज देखील काही सोशल मीडियावर उपलब्ध आहेत आजही. पण जेव्हा तुम्ही त्यांच्यासोबत त्या शिवसेनेत गेलात तर त्यावेळेस तुम्हाला असं नाही वाटलं का आपण जे बोललो ते योग्य होतं की अयोग्य होतं?
कसं असतं, एक आंधळं प्रेम असतं. असं आंधळं प्रेम माझं या घरावरती होतं, मातोश्रीवर होतं, कारण ते बाळासाहेबांचे आम्हाला बाळकडू होतं. ते करत असताना ह्या टीका टिप्पणी होत असतात आणि मात्र कुठेतरी मनात खंत देखील असायची की ह्या टीका टिप्पणी करत असताना आपण दादांवर करतो, दादांचं एवढं चांगलं काम आहे. मात्र माझ्यावरती पक्षाने शहर प्रमुखाची जबाबदारी दिली होती आणि शहरामध्ये संघटनावाढीचं काम करणं माझं कर्तव्य होतं.
खरं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेत असताना तुम्हाला चांगला मानसन्मान देण्यात आला होता, तुमच्यावर शहराध्यक्षपदाची जबाबदारी देखील दिली होती आणि एवढी चांगली जबाबदारी तुमच्या असताना तुम्ही ती जबाबदारी झटकून किंवा ती जबाबदारी सोडून तुम्ही पुन्हा शिवसेनेत पक्षप्रवेश केला. पण त्या ठिकाणी गेल्यानंतर तुमचा फक्त पक्षप्रवेश झाला, पण तुम्हाला कोणत्याही प्रकारची त्या ठिकाणी नियुक्ती मिळाली नाही किंवा कोणतंही पद तुम्हाला देण्यात आलं नव्हतं, त्याबद्दल काय सांगाल?
तर संघटनेमध्ये प्रवेश करत असताना मी कोणत्याही प्रकारची अपेक्षा नव्हती. मी फक्त योगेशदादांवर असलेलं प्रेम, त्यांची कार्यपद्धती, दापोली आपल्या मतदारसंघाचा विकास होत असताना दर्शन महाजनमुळे कुठेही खेड शहराचा विकास थांबला नाही पाहिजे आणि दादांसारख्या चांगल्या व्यक्तिमत्वाला इथे आमदार झाले पाहिजेत यासाठी मी प्रवेश केला होता. आणि नक्कीच मला दादांवरती विश्वास होता आणि तो विश्वास दादांनी सार्थ ठरवत आज मला
पण पण बरेचदा एका पक्षातून दुसऱ्या पक्षात पक्षप्रवेश करताना माणसाची एक अपेक्षा असते, मी आज इथं शहराध्यक्ष आहे, पुढे गेल्यावर मला मोठं पद मिळावं, मला चांगला मानसन्मान मिळावा, अशी तुमची देखील काही अपेक्षा होती का?
माझी अपेक्षा एवढीच होती की दादांचं जे पहिलं माझ्यावर प्रेम होतं त्याच्यापेक्षा डबल प्रेम आता माझ्यावर असावं आणि त्यासाठी मी जे काय करते येत होतो दादांसाठी ते मी काम केलं आपल्या निवडणुकीमध्ये दापोली मतदारसंघाच्या. आणि माझं नेहमीच मी शिकलेला तरुण मुलगा आहे आणि मला नक्कीच माझ्यासारख्या जर शिकलेल्या मुलांनी जर विकासाला प्राधान्य नाही दिलं त्याच्यापेक्षा मोठी शोकांतिका नसेल.
पण तरी आता तुम्ही तिकडे पक्षप्रवेश करत, पण उबाठामध्ये असताना तुम्ही खेड नगरपालिकेत निवडून जाल किंवा खेड नगरपालिकेच्या येत्या निवडणुकीमध्ये तुम्ही खेड नगरपालिकेत नगरसेवक म्हणून दिसाल अशी एक चर्चा खेड शहरात रंगली होती. आता तुम्ही shivsena पक्षात पक्षप्रवेश केलात, आता तुम्ही यावेळेस म्हणजे जी चर्चा शहरात सुरू होती त्या चर्चेला पूर्णविराम मिळाला की ती चर्चा कायम अशीच राहणार आणि ती सत्यात उतरणार, याबद्दल काय वाटतं?
उबाठामध्ये काम करत असताना नक्कीच उबाठामध्ये मी उभारी दिली, त्यामुळे मला घराघरापर्यंत पोहोचत होतो मी शहरामध्ये आणि माझं एक नाव चर्चेत नक्कीच नगरपालिकेसाठी जात होतं. आता देखील मी एक माझं एकच हे तत्व आहे की खेड शहराचा विकास झाला पाहिजे आणि त्या शहराच्या विकासासाठी जे जे काय करता येईल ते मी दादांसोबत करणार आहे. आणि नगरपालिकेचा राहिला विषय तर नगर परिषदेमध्ये जर योगेशदादांनी मला संधी दिली तर नक्कीच त्यांच्या अपेक्षेला मी पूर्णपणे सार्थ ठरेन आणि जास्त जोमाने काम करत आता मग एक म्हणतात ना, नवे पर्व तरुणाईचे, नक्कीच आम्ही सर्व तरुणांना संघटित करून खेड शहराचा विकास करेन.
आता नुकतीच तुमच्यावर गेल्या काही दिवसांपूर्वी जिल्हा प्रमुख पदाची जबाबदारी देण्यात आली आहे. उत्तर रत्नागिरी युवासेना जिल्हा प्रमुख पदी तुमची नियुक्ती झालेली आहे, तर तुम्ही आता काय सांगाल?
दादानी म्हणजे एक म्हणतात शॉकिंग असं एक न्यूज, दादानी मला जिल्हा प्रमुख पदाची जबाबदारी दिली. नक्कीच त्यांनी माझी कार्यप्रणाली पाहिलेली आहे. ज्यावेळी दादा सक्रिय झाले राजकारणात तेव्हापासून मी ॲज अ लहान भावाप्रमाणे खांद्याला खांदा लावून त्यांच्यासोबत काम करत होतो. तर त्यांना माहीत आहे दर्शनचं कार्यपद्धती, त्यांनी माझ्या विश्वासात जिल्हाधिकारी पदाची जबाबदारी दिली, त्यांचा मी त्यांचा मनपूर्वक आभारी आहे. आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्यांच्या निवडणुकांमध्ये नक्कीच युवासेना हा खारीचा नव्हे तर सिंहाचा वाटा ह्या दापोली मतदारसंघामध्ये जसं चिपळूण गुहागरमध्ये घेईल याची मला खात्री आहे. आणि पूर्ण मी गावागावात पोहोचीन, तालुक्यात तालुक्यात पोहोचीन आणि शिवसेनेला एक युवासेनेच्या माध्यमातून ताकद देण्याचा प्रयत्न करीन आणि युवासेनेला बळकटीकरण देईन.
नक्कीच तुम्ही आता ज्याप्रमाणे सांगितलं की दादांच्या खांद्याला खांदा लावून लहान भावाप्रमाणे मी त्यांच्यासोबत राहीन किंवा त्यांच्यावर विश्वास ठेवून काम करेन, पण ज्यावेळेस तुम्ही त्यांच्या टीका टिप्पणी केली त्यावेळेस हा विचार तुमच्या मनात नव्हता आला का?
नक्कीच दुःख वाटत होतं टीका टिप्पणी करताना, म्हणजे आता आपण चेहऱ्यावरती हावभाव दाखवू शकत नाही, पण दुःख वाटत होतं. पण टीका टिप्पणी करताना एक त्या ठाकरे घरावर असलेलं प्रेम, उद्धवजींवर असलेलं प्रेम, त्यासाठी मी सर्व गोष्टी करत होतो. पण म्हणतात ना, देर आहे दुरुस्त आहे. एक काही काळानंतर, एक दीड वर्षानंतर मी काम करत असताना एक नक्कीच जाणवलं की कार्यकर्त्याला त्यांना काहीच पडलेलं नाही.
त्यामुळे नक्कीच मी एक शिवसैनिक म्हणून जी शिवसैनिकांच्या बाळासाहेबांचे विचार आहेत त्यांना मी बांधील आहे आणि ते विचार एकनाथजी शिंदे साहेब हे समर्थपणे, रामदासभाई समर्थपणे त्याला सार्थ ठरवत आहेत आणि त्यांचा नेतृत्वाखाली नक्कीच मी काम करत आहे. आणि बाळासाहेबांच्या विचारांना ज्यांनी आदरांजली सॉरी ज्यांनी तिलांजली दिली त्यांच्यासोबत मी नक्कीच राहणार नाही आणि त्यासाठी मी हा पक्षप्रवेश केला आणि बाळासाहेबांच्या विचारांनी प्रेरित होऊन मी आज जोमाने काम करणार.
नक्कीच आत्ता ज्याप्रमाणे तुम्ही सांगितलं की शिवसेनेत शिवसैनिकांना किंमत नाही किंवा त्याची त्यांना कदर नाही, ज्याप्रमाणे संजयराव कदम माजी आमदार हे जिल्हा परिषद सदस्य असताना ते देखील मातोश्रीच्या दारी गेले होते. जिल्हा परिषद अध्यक्षपदाच्या वादावरून त्यांनी shivsena पक्ष सोडला होता, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश केला होता. त्यानंतर आताचे आपले विद्यमान आमदार योगेश दादा यांना देखील दापोली विधान सभेतून काम करत असताना किंवा दापोली नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये डावलण्यात आलं होतं shivsena पक्षाकडून. त्याचप्रमाणे तुमच्या बाबतीत देखील असा काय अन्याय झाला होता का?
काम करत असताना शहरप्रमुख म्हणून मी माझ्या पद्धतीने पक्षाचं काम करत होतो, मात्र कोणत्याही पद्धतीची ताकद देण्यात येत नव्हती, कोणत्याही पद्धतीचं बॅकिंग नाही. तुम म्हणजे म्हणतात ना, तुम लढो हम तुम्हारे कपडे सांभाळते, अशी गत आमची झाली होती. मात्र मी पण लढाऊ शिवसैनिक आहे, मी पण भाईंच्या कुशीत आणि दादांच्या नेतृत्वाखाली दादांच्या सोबत मी ह्या राजकारणात तयार झालेलो आहे. ते मला देखील कळते कोणासोबत राहायला पाहिजे कोणासोबत नाही आणि त्यात हा निर्णयात मी सार्थ ठरतो.
पदाला न्याय देण्याचा प्रयत्न करेल. युवासेना जिल्हा प्रमुख म्हणून काम करत असताना तुम्ही तुमचं ध्येय, तुमचा उद्देश साध्य करताना तालुक्यातील किंवा शहरातील किंवा जिल्ह्यातील तरुणींना देखील संधी देणार का?
नक्कीच माझी एक नक्कीच इच्छा आहे की ज्याप्रमाणे युवक सक्रिय होतात युवा सेनेमध्ये, त्या देखील युवतींनी देखील युवती सेनेमध्ये सक्रिय होऊन त्यासाठी मी नक्कीच काम करेन. कारण जे काही युवतींचे प्रश्न असतात, असे काही देखील प्रश्न असतात जे आम्ही बोलू शकत नाही, मात्र युवती त्यांच्या घराघरा पोचून करू शकत आणि युवती ह्या किचनपर्यंत एखाद्या घरात जाऊ शकतात. त्यासाठी नक्कीच मी संघटना बांधणी करत असताना युवती सेनेचं देखील बळकटीकरण देण्याचं काम करेन.
नक्कीच. खरं तर आज बघायला गेलं तालुक्यामध्ये तर श्रेयाताईंच्या माध्यमातून महिलांसाठी किंवा युवतींसाठी विविध कार्यक्रम राबवले जातात, त्यांना आर्थिक सक्षम करण्यासाठी देखील विविध उपक्रम राबवले जातात. त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या कार्यकालामध्ये काय नवीन भर देणार का, त्याला जोड काय देणार का?
नक्कीच आपण महिलांसाठी युवतींसाठी विविध कार्यक्रम राबवू, त्यांच्यासाठी विविध मार्गदर्शन शिबिरं राबवू. त्याचप्रमाणे श्रेयाताई उत्तम प्रकारे काम करते, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत असताना ताई जे काय आम्हाला आदेश देतील ते युवा सेनेच्या माध्यमातून नक्कीच आम्ही महिलांचे कार्यक्रम राबवू आणि पार पाडू.
खरं तर आता सध्याची राजकीय परिस्थिती बघता खेड तालुक्यातली, आता खेड तालुक्यामध्ये राजकीय विरोधक हा शिल्लक राहिलेला नाहीये. त्यामुळं shivsena पक्षाला येणाऱ्या सर्व निवडणुका किंवा येणारी सर्व आव्हानं संपलेली आहेत, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
पूर्णपणे आव्हानं संपलेली आहेत, मात्र आमची काम करण्याची जी पद्धत आहे त्याचप्रमाणे चालू राहील आणि लोकांचे जे काही समस्या असतील ते आम्ही सोडवण्यासाठी कटिबद्ध आहोत. विरोधक राहू दे नाही तर विरोधक नको राहू दे, हा राजकीय भाग राहिला, परंतु राजकारण हे इलेक्शन पुरतं असतं आणि उरलेल्या वेळामध्ये हे समाजकारण असतं. हे दादांनी मला शिकवण दिलेली आहे आणि येणाऱ्या पूर्ण काळामध्ये समाजकार्य आमचं त्याच जोमाने चालू राहणार आहे.
नक्कीच 80% समाजकारण आणि 20% राजकारण या तत्वावर चालणारी shivsena आणि त्या तत्वावर चालणारे शिवसैनिक आजपर्यंत नेहमीच आपण पाहत आलेलो आहोत. आज आपल्यासोबत चर्चा केली दर्शन महाजन यांनी आणि ज्याप्रमाणे त्यांनी सांगितलं की त्यांनी आताच त्यांना नुकत्या मिळालेल्या पदाला, जिल्हाप्रमुख पदाला भविष्यात न्याय मिळवून देणार आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये shivsena पक्षाला भरघोस मताधिक्य मिळवून देणार असा पणच त्यांनी केलेला आहे. धन्यवाद.